अ, नमस्कार. अ, खरं तर आता येत्या तेरा सप्टेंबरला आमचा एक नवीन कार्यक्रम लॉन्च होतोय, म्हणजे तारका. आणि तारका हा एक असा कार्यक्रम आहे ज्यामध्ये आपल्याला खूप छान प्रकारची वेगळी नृत्य, म्हणजे आपण ज्याला व्यावसायिक शो म्हणू शकतो, असा कार्यक्रम येतोय. आणि अगदी आम्ही हा मोफत ठेवलाय कार्यक्रम, कारण लोकांना तिकीट शो म्हटल्यानंतर बरेच लोक असं विचार करतात की जायचं की नाही, कधी कधी असं होतं लोकांचं. त्याच्यामुळे आम्ही असं म्हटलं की सगळ्यांसाठी फ्री ठेवूया, जेणेकरून सगळेजण हा कार्यक्रम पाहण्यासाठी येतील. या कार्यक्रमामध्ये आपल्याला माहिती आहे की सुंदरी फ्रेम नृत्यांगणा जी आशिष पाटील सरांकडे आता काम करते, दीक्षा नाईक, ती या कार्यक्रमाचं लीड करते. आणि त्याच्यासोबत चौदा डान्सर्स आमचे, असे टोटल पंधरा जणांची टीम आणि एक दोन मॅनेजमेंटचे आमचे जे कलाकार आहेत. आणि बाकी सगळं म्हणजे आपल्याला कॉस्ट्युम्स म्हणा किंवा मेकअप म्हणा, या सगळ्या गोष्टी अगदी आपल्याला प्रॉपर दिसतील. साऊंड असेल किंवा बॅकग्राऊंडला जो व्हॉइस वापरला आम्ही थोडाफार तो, या सगळ्या गोष्टी आपल्याला लाईट्स असेल, साऊंड असेल, एकदम स्टँडर्ड दर्जाचा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळेल. त्यासाठी आपल्याला यावं लागेल तेरा सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता मराठा समाज हॉल, कुडाळ येथे. Thank you so much.